Hey guys, welcome back to YouTube मित्रांनो. आज काम होतं मित्रांनो एसीचं. मग गेलो एसीचं काम करण्यासाठी मित्रांनो. ते पण सगळ्याची एसी मित्रांनो आपण खोलली होती, जो कॉईल चेंज करायची होती मित्रांनो. ते गेलो आम्ही इथं you band मित्रांनो चेंज झालेला आहे. तेवढं पोचलो कस्टमरच्या घरी. तेवढंच मग जी आली पाणी घेऊन मित्रांनो, पाणी पिऊन घेतलं. त्यानंतर तो चहा बोलते, चाय पी बोलते, चाय मिनी बनवले बोलते. मी ठेम टेस्ट करून बघता. तर मग आम्ही मित्रांनो एसी फिटिंग करून घेतली होती. मग आपण त्या ठिकाणी मित्रांनो व्हॅक्यूम करायला लावले, म्हणजे गॅस टाकायला एकदम मोकला आपण. त्यानंतर प्रॉपर गॅस टाकून घेतला. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी गॅस आपला प्रॉपर जात आहे आतमध्ये. त्यानंतर बघ फायनली आपलं एसी फिटिंग झालेली आहे, बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर मी गेलो पलक दिशाच्या घरी. किती दिवस भेटलो ना त्यांना, जरा भेटलो जाऊन मित्रांनो, बरं खूप छान वाटलं. त्यानंतर
सौरम भेटला मीरबाई. मीरबाई बोलते, आपल्या केकची ऑर्डर एक न्यायची पनवेलला, कलंबोईला, नेशील का? मी ठीक आहे दे. गेलो त्या शॉपवरती, केक घेतला. बाई, केक बघा एवढा भारी, दारूच्या बाटल्या केकवरती. त्यानंतर त्यांचा केक घेतला आणि साहित्य होतं काहीतरी दोन पिशव्या, ते घेतला आणि निघालो डायरेक्ट कलंबोईला. कलंबोई पोहोचलो मी त्या ठिकाणी आपला डिलिव्हरी द्यायची होती या बंगल्यामध्ये, दिली आणि मी मस्त निघालो तिकडनं. चला, भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.